7 दिवस झाले. ज्ञानदादाचं लक्ष गेलं मुक्ताकडं. ए मुक्ता, अजूनही रडतेस मुक्ता? काय झालं मुक्ता? मुक्ता, तुला कुणी काही बोललं का? मुक्तानं सांगावं. अवतार होतात पण त्यांना सुद्धा त्रास होतो. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याणासाठी चांगली माणसं अवतार घेतात, त्रास होतो त्यांना. त्रास होता माझ्या महावैष्णव ज्ञानोबारायांना. 5 वर्षाचे ज्ञानोबाराय, छोटीशी मुक्ताई, लहानशे सोपान काका, विठ्ठल पंत पैठणमध्ये आहेत का? भीक मागत होते, दयेची याचना करत होते त्या धर्म मार्तंडासमोर. माझ्या मुलांच्या मुंजी होऊ द्या, त्यांना समाजात वागता येऊ द्या, त्यांना वाळीत नका टाकू. तुम्ही द्याल ना ती शिक्षा मला मान्य, माझ्या मुलांच्या मुंजी होऊ द्या. गणेश शास्त्री गोपाळ भट्ट समोर बसले आणि त्यांनी सांगितलं, एकच शिक्षा आहे तुम्हाला विठ्ठल पंत, देहांत प्रायश्चित. देहांत प्रायश्चित शब्द कानावर आले. विठ्ठल पंताचं शरीर थरारलं. कागद घेतला, झप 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 पावलं टाकत सिद्ध बेटेच्या दिशेनं आले. रुक्मिणी माता दिवाबत्ती करून विठ्ठल पंताची वाट बघत बसली. आलात स्वामी, आलात? काय निर्णय झाला? काय सांगितलं त्या धर्म मार्तंडांनी? आता होणार ना आपल्या मुलांच्या मुंजी? आता घेतील ना त्यांना समाजात? घेतील, घेतील रुक्मिणी, पण त्यासाठी एक करावं लागल. रुक्मिणी, अगं आपल्याला देहांत प्रायश्चित घ्यावं लागल ग, देहांत प्रायश्चित. रुक्मिणी मातेच्या अंगावर सर्व दिशी काटा उभा राहिला. पतिव्रता होती. विचारलं, केव्हा निघायचं स्वामी? पतीनं सांगितलं, आज मध्यरात्री निघायचं. रुक्मिणी मातेनं त्या दिवशी मांडाचा स्वयंपाक केला. माझ्या ज्ञानाला मांडे फार आवडतात, माझ्या ज्ञानाला मांडे फार आवडतात. मांडाचा स्वयंपाक झाला, एक घास घेतला, मुक्ताच्या तोंडात घातला. आईच्या डोळ्यातून आसवाच्या धारा पाहिल्या आणि छोटीशी मुक्ता बोलते, आई लढतेस का ग तू? काय झालं आई? अहो बोलता पण नाही येत, बोबडे बोबडे बोल तिचे. आई का लढतेस ग? काय नाही बाळा, डोळ्यात कचरा गेला म्हणून रडू आलं. एक घास घेतला, माझ्या ज्ञानदादाच्या तोंडात घातला. एक घास घेतला, सोपान काकाच्या निवृत्ती दादाच्या तोंडात घातला. मुलं जेवली, मुलं झोपी गेली. त्या रात्री रुक्मिणी मातेनं शेवटचा घास घेतला. रुक्मिणी माता झोपी गेल्या. विठ्ठल पंतांनी वात वर केली, दिवाबत्ती केली. झोप नव्हती रात्रभर विठ्ठल पंतांना.
पुरुषाचं दुःख कोणाला दिसत नसतं. रात्रभर फक्त आपल्या चार लेकरांकडे बघत होते विठ्ठल पंत. दोन कागद घेतले, शाई घेतला, बोडू घेतला, बोडू शाईत बुडवला आणि भर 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 दोन पत्र लिहिली. एक लिहिलं त्या धर्म मार्तंडासाठी आणि दुसरं लिहिलं माझ्या ज्ञानदादांसाठी. पत्र देव्हाऱ्यात ठेवलं आणि हळूच रुक्मिणी मातेला आवाज दिला, रुक्मिणी उठा, जायची वेळ झाली, रुक्मिणी उठा. माझ्या रुक्मिणी मातेच्या अंगावर मुक्ता हात टाकून झोपली होती. अरे जगातली पहिली आई आहे जी आपल्या लेकीचा हात बाजूला सारून देहांत प्रायश्चित घ्यायला जाते. जगातली पहिली आई. मुक्ताचा हात बाजूला केला, ताटी बाहेर पहिलं पाऊल टाकलं आणि रुक्मिणी मातेचे पाय ओढत नव्हते, वळून फक्त आपल्या चार लेकरांकडे बघत होती रुक्मिणी माता. रुक्मिणी नाही यायचं तर नका येऊ, जीव गुंतला ना तुमचा, मी तुमची पत्नी नाही रडते हो, या छोट्या छोट्या लेकरांची आई रडते हो. माझा ज्ञाना मोठा आहे, माझा सोपान मोठा आहे, माझा निवृत्ती मोठा आहे, पण माझी मुक्ता छोटीशी हो, तिला चोळीची गाठ पण नाही बांधता येतो, छोटीशी. झप झप पावलं टाकत त्या इंद्रायणी नदीच्या काठावर आले. त्या नदीच्या पाण्यामध्ये स्वतःला समर्पित करून घेतलं, देहांत प्रायश्चित घेतलं. का? त्या धर्म मार्तंडाचा आदेश होता म्हणून. आपल्या पोरांना न्याय मिळवण्यासाठी देहांत प्रायश्चित. दुसरा दिवस उजाडला, ज्ञानदादा उठले. ज्ञानदादांनी बघितलं देव्हाऱ्यात एक पत्र दिसलं, पत्र वाचलं ज्ञानदादांनी आणि हंबरडा फोडला. ए आई, ए बाबा म्हणून डसा डसा रडायला लागले ज्ञानदादा. आवाजानं मुक्ता धावत धावत आली, सोपान धावत धावत आला. दादा काय झालं रे, का लढतोस दादा, काय लिहिलंय त्या पत्रामध्ये? मुक्ते, सोपाना, आता आपल्याला आई नाही राहिली ग, आता आपल्याला बाबा नाही राहिले. रडत होते लेकर. पहिला दिवस गेला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा दिवस उजाडला. माझे ज्ञानदादा भिंतीच्या आडोशाला बसलेत, माझी मुक्ता खांबाच्या जवळ बसले, माझे निवृत्ती दादा पायरीला टेकून, माझे सोपान काका पायरीवर बसले. एकाच ठिकाणी टक लावून बघणारे हे चौघे भावंड. आई बाप नाही राहिले आता.
7 दिवस झाले. ज्ञानदादाचं लक्ष गेलं मुक्ताकडं. ए मुक्ता, अजूनही रडतेस मुक्ता? काय झालं मुक्ता? मुक्ता तुला कुणी काही बोललं का? मुक्तानं सांगावं, नाही दादा, कुणी नाही बोललं. मुक्ता, आईची आठवण येते का ग? मुक्तानं सांगावं, नाही दादा. मुक्ता, बाबाची आठवण येते का ग? मुक्तानं सांगावं, नाही दादा, नाही येत. मुक्ता, भूक लागली का तुला? ज्ञानदादांनी ओळखलं, माझी मुक्ता 8 दिवस झालं जेवली नाही, 8 दिवस झालं तिच्या पोटात अन्नाचा कण नाही. ज्ञानदादा उठले. मुक्ता धावत धावत आली, ज्ञानदादाच्या गळ्याला पडली, हंबरडा फोडला. मुक्त्या, आईची आठवण आली तर माझ्या गळ्यात पडून रड, आणि बाबाची आठवण आली तर निवृत्ती दादाच्या गळ्यात पडून रड. मुक्ता, आपल्या चौघांना एकमेकांचे मायबाप बनायचंय. ज्ञानदादा उठले, झोळी घेतली, झप झप पावलं टाकत आळंदीत आले. एका दारापुढे येऊन थांबले. माय भिक्षा दे, भिक्षा वाढ माय, भिक्षा वाढ. दार उघडलं, आतमधून बघितलं तर काय, ए संन्यासाच्या कार्ट्या, सकाळी सकाळी आलास का रे थोबाड दाखवायला? चल चालता हो इथून. धाड दिशी दार बंद केलं. पुन्हा दुसऱ्या दारापुढं, माय भिक्षा वाढ. पुन्हा तोच प्रसंग. पुन्हा तिसऱ्या दारापुढं. पण म्हणतात ना, कोणीच कोणाचं नसतं, तिथं कोणीतरी कोणाचं असतं. एक बाई पसाभर पीठ घेऊन आली, ज्ञानदादाच्या झोळीत टाकलं आणि म्हणाली, बाळा लवकर जा, कोणाला दिसू नको बाळा, लवकर जा. ज्ञानदादाच्या चेहऱ्यावर आनंद मावेनासा झाला. माझी मुक्ता 8 दिवस झालं जेवली नव्हती, आता तिला खायला मिळेल. झप झप पावलं टाकत निघाले. तेवढ्यात घोड्यावरून विसोबा खेचर आला. विसोबा खेचरचं लक्ष गेलं ज्ञानदादाकडं. ए नान्या, हे संन्यासाच्या कार्ट्या, काय आणलंस त्या झोळीत दाखव. फार दिशी झोळी ओढून घेतली. आतमध्ये बघितलं तर काय, कोरडा शिदा. हे संन्यासाच्या कार्ट्या, चोरून आणलंस ना रे, हे चोरून आणलंस म्हणून ती झोळी खाली उधळून लावली आणि चालता झाला. कुणास ठाऊक काय मनात आलं, परत वापस आला आणि त्या सांडलेल्या पिठामध्ये स्वतःच्या पायानं माती कालवली. ऐका कलेची महिमा.
असत्यासी रिझले जना, पापा दिती अनुमोदन, करती हेळन संतांचे.
संत.
नाही कळले ओ संत आम्हाला. ज्ञानोबाचं ज्ञान नाही कळलं, मुक्ताईचा विह नाही कळला, सोपान काकाची साधना निवृत्तीचा एकांत नाही कळला. नाही कळले आम्हाला संत. ज्ञानदादा आले, झोळी फेकून दिली, कुटी आत गेले, आतमध्ये समाधीस्थ अवस्थेत बसले. मुक्ता धावत धावत आली, दादा ताटी उघडा, दादा ताटी उघडा. जगाचा योगी पावन अवस्थेत बसलाय.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले पाणी, विश्व रागे झाले वनी, विश्व रागे झाले वनी, विश्व रागे झाले वनी. साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वनी, विश्व रागे झाले वनी, विश्व रागे झाले वनी, विश्व रागे झाले वनी.
योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. त्याही काळी संतांना त्रास झाला. आजही समाजात काही करंटी माणसं आहेत. ज्ञानोबारायांना त्रास झाला, मुक्ता विनवणी करू लागली. पाठीराखी ज्ञानोबाची लाडकी मुक्ताई झाली. पाठीराखी ज्ञानोबाची लाडकी मुक्ताई झाली. या भेसूर आयुष्यातील माझी अंगाई झाली. वेळोवेळी कणखर तर वेळीच मऊ रुई झाली. ताई संकटात माझ्या कधी बाप तर कधी आई झाली, कधी बाप तर कधी आई झाली. भाऊ बहिणीच्या प्रत्येक संकटामध्ये खंबीरपणे उभा असतो. ज्ञानोबाराय आणि मुक्ताईकडनं बहीण भावाचं नातं कसं असावं हे तुम्ही आम्ही शिकलं पाहिजे. त्याही काळी त्रास झाला संतांना. आजही दुर्जन सक्रिय होतात कारण सज्जनांची निष्क्रियता वाढते. सज्जन निष्क्रिय होतात म्हणून दुर्जनांचं तोंड चालते. म्हणून आपण निष्क्रिय होऊन चालणार नाही. ज्या ठिकाणी गजराची अपेक्षा आहे त्या ठिकाणी वाजू की नको, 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 वाजू की नको असं नाही करायचं. खानकन टाळीचा आवाज आणि मुखातून भजन आलंच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.